Morning, good morning, good morning. आज सकाळीच मी सुंदर मी होणार हा भाग अपलोड केला आहे, तो बघा. पण खरं म्हणजे त्याच्या आधी मी एक भाग काल केला होता आणि काल पाठवला होता, पण तो काही कारणामुळे, काय कारण ते मलाच माहिती नाही. कारण माहिती असलं तर मी दुरुस्त करीन ना, कारण मलाच माहिती नाही, तो गायब झाला. सगळ्या ठिकाणी शोधला पण मला भेटला नाही तो माझा व्हिडिओ. त्यामुळे मी तुम्हाला रिक्वेस्ट करते की हा व्हिडिओ पहिला नंबरचा आहे आणि त्याच्यात मी काय दाखवले आहे की रोज to look presentable is not fashion. नेहमी माणसाने नीटनेटकं राहिलं तर ते फॅशन म्हणून घेत नाही. आणि ते कसं राहायचं, नेहमी नेहमी 24 तास कसं राहायचं ते मी त्याच्यात समजावलं आहे. त्यामुळे हा मी जेव्हा करीन पुन्हा मला मूड आल्यावर, आज माझा मूड भयंकरच अपसेट झाला आहे. मी मग कारण शोधून काढलं प्रत्येक ह्याच्यात मला का आज त्रास होतो आहे. हां, मी आज उशिरा उठले आणि त्यामुळे मी आज योगा केला नाही आहे. लवकर उठून योग केला तर मन कसं प्रसन्न राहतं. काल माझं मन एवढं प्रसन्न होतं, मी धनाधन मी 3 व्हिडिओज केले. त्यातल्या ह्या पहिल्या व्हिडिओने काहीतरी टेक्निकल फॉल्टमुळे त्याची गडबड झाली, पण ती मला आज कळली. आज मी सेविंगमध्ये गेले तर त्याच्यातही नव्हता, कुठेही नव्हता. व्हिडिओच व्हिडिओ चहूकडे ग बाई गेला व्हिडिओ कुणीकडे, अशी अवस्था झाली आहे माझी आज. पण मी आज काही करणार नाही, कारण आज माझं डोकं थाऱ्यावर नाही आहे. मी जरा आरामशीर बसून योगा करते, प्राणायाम करते, मग संध्याकाळी मन प्रसन्न होणार तेव्हा मी हे करते, कारण हा व्हिडिओ खूप इम्पॉर्टंट आहे. घरात कसं असावं, भाजी मार्केटमध्ये कसं असावं, ऑफिसला जाताना कसं असावं, सगळ्या थोड्याफार फरकाने मी सांगितलेलं आहे, जरूर पहा. आणि मग हा मी सकाळी घातलेला व्हिडिओ सुंदर मी होणार तो पहा, म्हणजे तुम्हाला सगळं सौंदर्याचं म्हणजे मेकअपचं गमक थोडक्यात कळेल आणि मग तुम्ही करू शकाल ते. Okay, so see you later.